जनसंवाद हा काय मला शब्द बरोबर काय मी कुटुंब संवाद करायला आलेलो आहे <पुणारी> कारण करोना काळामध्ये मी एक संकल्पना राबवली होती माझे कुटुंब माझी जबाबदारी हे माझं कुटुंब आहे महाराष्ट्र माझं कुटुंब आहे आणि मी अनेकदा बोललेलो आहे अनेकदा बोलेन की या पूर्वी आणि या नंतर आपल्या महाराष्ट्राला अनेक मुख्यमंत्री लाभले असतील लाभतील पण संपूर्ण महाराष्ट्रातली जनता आपल्या कुटुंबातील एक मानते हे भाग्य माझ्या नशिबी जे आले ते मला नाही वाटत दुसऱ्या कोणाच्या नशिबी आलं असले आणि येईल आणि त्याच नात्याने मी एका हक्काने तुमच्याशी बोलायला आलेले आता माझ्या आधी सगळे जे बोलले राऊत साहेब बोलले खैरे साहेब बोलले अंबादास साहेब भाऊ साहेब आहेत निकम साहेब सगळे बोलले आणि बोलताना त्यांचं एक म्हणणं होते की उद्धव साहेबांना परत मुख्यमंत्री करायचे नाही मी माझी मुख्यमंत्री पदाची लढाई लढायला मैदानात नाही उतरलो मी तुमच्या आयुष्याची लढाई लढायला मैदानात उतरलो आणि मुख्यमंत्री तुम्ही पाहिलं पन्नास खोके एकदा मोके म्हटल्यानंतर मुख्यमंत्र्यांची काय तिकडे पात्रता असणार योग्यता असणार आणि आता तर कहरच झालेलं मी कौन कोण कोणाबरोबर आहे हेच है, कळत नाहीये मग काल परवापर्यंत जे अशोकराव आपल्या महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या चर्चेला हिरारीने भाग घेत होते आज सकाळी कळलं अशोकराव गेले म्हणजे भाजपात गेले तुम्ही नीट अर्थ समजून आणि मग हसा पण आता भाजपात गेले म्हणजे आपल्या महाविकास आघाडीला ते दुरावले असं मी म्हणतो जेवढे जेवढे काही डरपोक लोक का आहेत भेकड लोक आहेत भ्रष्ट लोक आहेत त्या सर्वांना मी रोज सांगतो की अरे तुम्ही जर का घाबरत असाल भीत असाल तर आत्ताच्या आत्ता भाजपात जा काही जण मला आजही भेटतात की आता काय तक करायचं आम्ही कळत कड़त न कळत एवढं भ्रष्टाचार केलेला आहे वाचायचं कसं म्हटलं भाजपात जा कोचरी हो मोदी गॅरंटी आहे आता बघा कदाचित अशोकराव ना आता तो सगळा घोटाळा तो आदर्श वगैरे तो मी काय उकरून नाही काढत आता लगेच गेले तिकडे म्हणून पण अशोकराव तिकडे गेल्या होती कदाचित येथे राज्यसभा स्थानक देतील आणि मग हा सगळा असा बाजार गुंड्यांचा पक्ष बघितल्यानंतर मला खरोखर इकडे सुद्धा भाजपचे काही कार्यकर्ते असतील या चॅनलच्या माध्यमातून बघत असतील आर एस एसचे कार्यकर्ते असतील मला त्यांची खूप दया येते कारण वीस पंचवीस वर्ष आपण त्यांच्यासोबत राहिलो अगदी त्या काळामध्ये प्रमोदजी होते गोपीनाथराव होते कशाला शरद कुलकर्णी होते माहिती तुम्हाला शरद कुलकर्णी एक जे उंचीचा माणूस पण युती काळामध्ये जेव्हा आपल्या युतीच्या सभा होत होत्या माझ्याबरोबर एकतर कोणीतरी म्हणजे ह्या अशा वैजापूर असेल संभाजीनगर असेल विदर्भात असेल सभा घेताना माझ्यासोबत एक तर गोपीनाथ रवायचे किंवा काही वेळेला प्रमोदजी यायचे म्हणजे मी एक म्हणजे शिवसेनेचा एक नेता आणि ने भाजपाचा एक नेता आणि मला आज आठवत आहे की सोलापूरला सभा होती त्या काळच्या निवडणुकीला थोडेसे दिवस राहिले होते